थांबलात याबद्दल मनापासून हृदयातनं धन्यवाद. व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे सर्व मित्रमंडळी, आमच्या साहेबांनी आम्हाला आवडीने या ठिकाणी घेऊन आल्याबद्दल मी धन्यवाद देतो. या ठिकाणी अतिशय महत्त्वाची गोष्ट, या ठिकाणी आमदार बदलणार आहे. या मतदारसंघामध्ये विशाल प्रभाकर परब नावाचा एक 35 वर्षाचा तरुण मुलगा उभा आहे. 35 वर्षाचा तरुण विरुद्ध असंख्य मोठे नेते आहे की नाही माहिती? या मतदारसंघात तरुणांना पेटून उठण्याची काळाची गरज आहे. माझ्या हिशोबाने इकडचा सातार्ड्यातला तरुण एकमेव असा आहे की त्यांना सांगितल्यानंतर यांच्या कळीला कोण येत नाही, एवढं मला माहिती आहे, बरोबर ना? त्यामुळे भारत माता की या
विशाल परब साहेबांचा, विशाल परब साहेबांचा.
त्यामुळे आमचं सातार्ड्यातील तरुण मुलं पेटून उठल्यानंतर महाराष्ट्राचा लक्ष या सातार्डा मतदारसंघाचा, सावंतवाडी मतदारसंघाचा लक्ष, या मतदारसंघाचा लक्ष या राष्ट्रोळी देवाकडनं चालू होईल. ही बाउंड्री आहे आमच्या महाराष्ट्राची, ही बाउंड्री आहे आमच्या या परमेश्वराने दिलेली आमच्या रणनीतीची. मला एकच सांगावंसं वाटतंय की या मतदारसंघामध्ये आमदार बदलण्याची काळाची गरज झालेली आहे. आज इथला तरुणाच्या डोळ्यामध्ये अश्रू उत्पन्न झालेले आहेत, माय माऊलींच्या डोळ्यामध्ये अश्रू उत्पन्न झाले आहेत. मला एकच सांगावंसं वाटतं, आत्ताच आम्ही एक मिटिंग केली, त्या मिटिंगमध्ये बाहेर युवक आले, ते युवकांनी सांगितले, साहेब हे बघा, हे आमचे लाईनीमध्ये लावलेले डंपर आहेत, आम्ही काय करायचं, ह्याला डझनवर विकायचे की अर्धा डझनवर विकायचे, बरोबर ना? परिस्थिती गंभीर आहे आमच्या मुलांची. हा मुलगा जर पेटून उठला, हा तरुण मुलगा या गावातला पेटून उठला तर काय होऊ शकतं, हे महाराष्ट्रामध्ये एक वेगळं उदाहरण आहे. मित्रांनो, तुम्हाला एकच सांगतो, आज काळाची गरज झालेली आहे. आजपासून 5 दिवसांनी इकडे आमदार बदलण्याचा दिवस आहे, 20 तारीख सकाळी 7 वाजल्यानंतर तुम्ही सगळ्यांनी पहिलं पेटून उठा. मी एकच सांगतो, सातार्डा गाव फक्त नाही तर या सातार्डा गावावरती असंख्य गाव अवलंबून आहेत, आहेत की नाही? या गावामध्ये असंख्य बिझनेस आहेत, पण मोठे होतात कोण चौथेच, बरोबर की नाही? आमचे लोक फक्त गाड्या आणि टायरचे पंक्चरच काढतायत. मला एकच सांगायचं आहे, माझा तरुण इकडचा पंक्चर काढताना दिसता कामा नये. विशाल प्रभाकर परब सारखे घडले पाहिजे. एक विशाल परब नाही, असंख्य विशाल परब घडले पाहिजे. याची व्यवस्था आपण करूया. मला दुःख वाटतं, मी बाजूला गोवा आणि इकडे महाराष्ट्र आहे, मोबाईलला रेंज नाही, हॉस्पिटलला डॉक्टर नाही, एखादी प्रेग्नन्सी बाई जर गेली तर डॉक्टर नाही, अशी परिस्थिती आहे की नाही? त्यामुळे परिस्थिती गंभीर आहे. या ठिकाणी आपल्याकडे परमेश्वराने बाजूला गोवा राज्य दिलं, पण आमची परिस्थिती काय आहे? संध्याकाळी आल्यानंतर आपल्याकडे झोप लागते की नाही लागते? आमची परिस्थिती गंभीर आहे तरुणांची. मी एकच मित्रांनो सांगतो, मी मोठा कोणी नाही आहे, मी तुमच्या वयाचा आहे, 35 वर्षाचा. मला या गावाशी खूप माझं नातं आहे, सातार्डा गावाशी माझं नातं आहे. या भटवाडीतला त्यावेळी मी रस्ता करत असताना मी रस्त्यावर थांबायचो.
तिथे एक गरिबाच्या घरात जेवायचो. आजही मी तीच परिस्थिती बघतोय. रस्ता बिस्ता सगळं आहे, परंतु इथे मोबाईलला रेंज नाही आहे, बरोबर ना? त्यामुळे परिस्थिती गंभीर आहे. मित्रांनो, मी विशाल प्रभाकर परब आमदारकीला उभा राहिलेलो आहे. मी फक्त तरुणांचा आवाज, गरिबाची जनतेचा आवाज, शेतकऱ्याच्या आवाजासाठी उठलेलो आहे. मला एकच सांगायचं आहे, माझी एकच विनंती आहे, आपल्या या गावातील तरुणांनी कमीत कमी 200-400 तरी तरुण असणार, बरोबर ना? त्यामुळे सर्व तरुणांनी उद्यापासून आपले जेवढे पाहुणे पैक आहेत, जेवढे माय माऊली आहे, जेवढे आजूबाजूचे गाव आहे, एकच वादा विशाल दादा, एकच वादा विशाल दादा, या मतदारसंघात भाकरी परतवायची वेळ आली आहे. भाकरी करपलेली आहे, करपली की नाही भाकरी? त्यामुळे भाकरी करपली ती बदलायची आहे आपल्याला. मित्रांनो, मला एकच सांगावंसं वाटतंय, या मतदारसंघामध्ये गेले 15 वर्ष कोण आमदार आहे ते कोणालाच माहिती नाही, बरोबर ना? या मतदारसंघामध्ये जर बदल घडला तर यापुढे हे तरुण माझी मुलं आहेत रस्त्यावर बसलेली दिसणार नाही. बाजूला मोपा एअरपोर्ट आहे, आहे की नाही? बघा फ्लाईट जाते ते बघा, काय फायदा आहे त्या फ्लाईटचा?
ह्या इमानी.
या सातार्डा गावावरती प्रचंड लोक मोठी होतात आणि आमची माणसं घरातच बसून आहे. ही आमची परिस्थिती. या ठिकाणी बाजूला एक पाणी आहे, नदी आहे आणि बाजूला ते रिव्हर आहे, त्या वाळू खाली काढली जाते, बरोबर ना? ती वाळू काढली जाते, एक ना एक दिवस ते ब्रिज केव्हा तरी खाली पडणार असं वाटतंय. त्यामुळे केव्हा तरी भीती वाटते या तरुणांचं. मला कळतंय परिस्थिती काय आहे ती. या ठिकाणी परिस्थिती बदलण्यासाठी पहिलं म्हणजे तुमच्याकडे 4-5 दिवस आहे. या 5 दिवसात आपण सर्वांनी पेटून उठा. माझी विनंती आहे, हात जोडून विनंती आहे. आपलं चिन्ह काय आहे जरा सांगावं आपण तरुणांनी. खूप धन्यवाद. आपण सर्वांनी शेगडी ही चिन्ह संपूर्ण घरोघरी स्टिकर लावून पोचवायला पाहिजे. त्याची जबाबदारी माझ्या तरुण मित्रांची आहे. कुठली तरी वयस्कर आजी वगैरे असते, यांना शेगडी ही कळणार नाही. ती शेगडी पोचवणे ही काळाची गरज आहे. माझे मित्र बांधव एवढ्या मोठ्या संख्येने माझे वडीलधारी सर्व मंडळी एवढी थांबली याबद्दल मी धन्यवाद देतोय. आपणा सर्वांना एवढीच विनंती करतोय की येणाऱ्या 23 तारीखला सकाळी आपण टीव्ही ओपन केला, सकाळी टीव्ही चालू केला की तुम्हाला एकच दिसेल, या तरुणांचा आवाज विशाल प्रभाकर परब इथे आमदार झालेला दिसेल आणि राष्ट्रवादी देवाकडे आपण पुन्हा येऊ. आपण सर्वांनी मित्रांनो आज या ठिकाणी एकच निश्चय करूया. मी तुमचा भाऊ आहे, मनापासूनच भाऊ आहे. आज मी तुम्हाला एकच सांगतो, आमदार झाल्यानंतर सुद्धा मी 23 तारीख नंतर आमच्या मतदारसंघातच राहीन, मतदारसंघ सोडून कुठेही जाणार नाही. परंतु पूर्वीचे आमदार एकदा गेले की 15-15 वर्ष यायचेच नाही, बरोबर ना?
बरोबर.
कोरोनाच्या काळात मला वाटतं सातार्डा आणि या परिसरामध्ये किती लोक मयत झाली, बरोबर ना? त्यामुळे ही परिस्थिती लोकांना माहिती आहे. त्यावेळी स्थानिक आमदार इथे दिसत नव्हते. मला एकच सांगावंसं वाटतं, मी कोणावर टीका टिप्पणी करत नाही आणि मला ती आवडत नाही, परंतु परिस्थिती गंभीर आहे. जर 5 दिवसांनी 6 दिवसांनी तुम्ही जर पेटून नाही उठला तर त्याचा परिणाम भोगावा लागणार या तरुण मुलांना. भविष्यात ही मुलं मोठी होणार, आयुष्यभर ते म्हणणार माझ्या बाबाने मत कोणाक घातल्या नाही, निवडण कोणी लो, बरोबर ना? असला होता नाही. त्यामुळे येणाऱ्या काळात नातवा झाली, पातवा झाली, सगळी 4 पिढी गेले तरी एकच आमदार निवडून आणला, त्या दुकान आधी बंद करा, बरोबर ना? आमच्या गावठी भाषेत म्हणायचं तर सगळा दुकान बंद करूची वेळ इलेली हा, विशाल परबाक निवडून आवडूची वेळ इलेली हा, बरोबर ना? टाळी मारू हरकत नाही.
त्यामुळे आपण सौलींना धन्यवाद देतो. आपली ज्येष्ठ सर्व वडीलधारी मंडळी जमली, सर्वांना मी नमस्कार करतो. माझ्या व्यासपीठावर असलेले माझे सर्व पदाधिकारी, ज्यांनी ज्यांनी मला तुम्हाला भेटवलं त्यांच्यासाठी मी खूप धन्यवाद देतो. कारण अशा प्रकारे चार तरुणांना मला भेटवलं, कारण आपण खूप मोठं काम केलं. या तरुणांची जी आशा होती की या मतदारसंघातला आमदार कोण आहे तो कोणालाच माहीत नाही. तुम्ही आजपासून लिहून ठेवा, या मतदारसंघाचा आमदार विशाल प्रभाकर परब तरुणांचा आवाज असेल. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
राजन फोटो मार बरं राजन. राजन बरोबर एक फोटो मार.
फोटो मारे.
फोटो मारे.